पावसाळ्यामध्ये कोथिंबीर ही टिकत नाही तर लगेच खराब होते. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीची पावडर. त्यासाठी मी एक जुडी गावठी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही साफ करून यातले खराब पानं आणि याचे देठ काढून घेतलेले आहे. तर कोथिंबीरीच्या कोवळ्या फांद्या आपण घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता मी फक्त याचा देठ काढून घेतलेला आहे, कारण या फांद्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात. तर चला आता आपण ही कोथिंबीर धुवून घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी सुरुवातीला साधं घ्यायचं. तर आता यामध्ये कोथिंबीर आपण बुडवून घेऊया आणि कोथिंबीरीच्या वर पाणी राहील इतपत पाणी घ्यायचं आणि हलक्या हाताने फक्त कोथिंबीर त्यामध्ये बुडवून घ्यायचे आहे. म्हणजे कोथिंबीरीवरील धूळ आणि मातीचे कण बारीक असतील ते त्यामध्ये पाण्यामध्ये जातील. तर ही सगळीकडून बुडली जाईल अशी दोन्ही साईडने व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये. तर आता ही आपण काढून घेऊया. तर बघू शकता एकदम बारीक असे कण निघतात. तर आता हे पाणी आपण टाकून देऊया आणि निथळलेली कोथिंबीर आपण परत त्याच भांड्यामध्ये घालून घेऊया. तर आता आपण यामध्ये पाणी परत घालून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण साधं पाणी न घालता बर्फाचं पाणी घालायचं आहे. तर मी आता यामध्ये पूर्णपणे बर्फाचं पाणी घातलेलं आहे. आता ही आपण व्यवस्थित बर्फाच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि पुन्हा दोन्ही साईडनी मोकळी करून ती अलटीपलटी करून घ्यायची. म्हणजे एखादा जर कण असेल मातीचा तो पण निघून जाईल. व्यवस्थित बुडून झाल्यानंतर ही कोथिंबीर काढून चाळणीमध्ये घ्यायची आणि चाळणीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे पसरवून ठेवायची, मोकळी करून ठेवायची. म्हणजे पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर पूर्ण पाणी याच्यातलं गेल्यानंतर आता आपल्याला ही कपड्यावर पसरून घ्यायची आहे. तर एका सुती कपड्यावर ही कोथिंबीर पूर्णपणे मोकळी करून सुकवायची आहे. तर बघू शकता मी इथे सफेद कपड्यावर सुकवलेली आहे. तर यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि एकदम सुकी अशी कोथिंबीर झालेली आहे. कोथिंबीरीतलं पाणी पूर्णपणे सुकलं गेलेलं आहे. तर आता आपल्याला ही वाळवून घ्यायची आहे. तर वाळवताना ही आपल्याला पंख्याखाली वगैरे काही ठेवायची नाही. तर आता ही आपल्याला ह्याच कपड्यामध्ये किंवा दुसऱ्या कपड्यामध्ये ही गुंडाळून ठेवायची आहे. तर आता ही सगळी कोथिंबीर आपण एकत्र जमा करूया आणि ह्याच कपड्यामध्ये अशी गुंडाळून 1 ते 2 दिवसासाठी ठेवायची. म्हणजे ती कपड्यामध्येच कडक होते आणि पावडर पण बनवताना एकदम व्यवस्थित अशी पावडर बनते. तर आता ही पूर्णपणे गुंडाळून ठेवूया आणि 1 ते 2 दिवसातच ही छानपैकी कडक होईल. तर चला आता आपण ही गुंडाळून ठेवूया आणि 2 दिवसानंतर ही आपण कपड्यामधून काढून घेऊया. तर इथे 2 दिवस झालेले आहे. तर आता ही कपड्यातली कोथिंबीर आपण मोकळी करून घेऊया. तर ही कोथिंबीर सुकल्यानंतर तुम्ही कपड्यामध्ये न ठेवता पेपरमध्ये सुद्धा गुंडाळून ठेवू शकता. ते पेपरमध्ये ठेवली तरीही अशीच कडक होते. तर बघू शकता कपडा खोलल्यानंतर किती छानपैकी कडक अशी ही कोथिंबीर झालेली आहे. वाळल्यानंतर कोथिंबीरीचा कलर जरी असा दिसत असेल पण जेव्हा आपण बारीक करू तेव्हा तिचा कलर हा हिरवाच येतो. तर चला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हिची पावडर बनवून घेऊया. तर मिक्सरमधून बारीक केल्यानंतर बघू शकता किती छानपैकी कोथिंबीरीची पावडर तयार झालेली आहे. तर ही कोथिंबीर पावडर जराही खराब होत नाही, अशीच राहते.